वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी
किती आहे?
आपण सर्वजण होळीचा साजरा सण साजरा करत असताना बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यामध्ये कैलास नागरे या युवकानं, जो स्वतःला काळ्या मातीचा धनी समजत होता, स्वतःला अशा आश्वासक असलेल्या अतिशय होतकरू युवकानं शेती माझी आहुती मागते अशा प्रकारची भावना व्यक्त करून आत्महत्या केलेली आहे. शेती, माती, पाणी आणि प्रगती या विषयावर चर्चा करणाऱ्या कैलास नागरे कैलास नागरे यांनी आत्महत्या केली आहे.
प्रश्न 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 प्रवीण स्वामी प्रश्न विचारा. खरात साहेब प्रश्न विचारा.
आज त्या ठिकाणी सगळे संघटना, प्रकाश भाऊ पोरे जात आहेत. एक प्रकारचं बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रातली शेतकऱ्यामध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
प्रश्न
कैलास नागरे याचं कुटुंब उघडं पडलेलं आहे आणि म्हणून माझे माननीय मंत्री महोदयांना तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत. कैलास नागरे यांच्या तीन मुलांचं संगोपन, शिक्षण, नोकरी होईपर्यंत शासन करणार आहे का? कैलास नागरे यांची पत्नीला शासकीय नोकरी देणार आहे का?
किती नंबर आहे?
कैलास नागरे याच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपये आर्थिक मदत देणार आहे का? आणि चौदा गावांच्या प्रश्नासाठी जो कैलास नागरे संघर्ष करत होता, त्या चौदा गावांचा पाण्याचा प्रश्न मंत्री महोदय सोडवणार आहात का आणि तो केव्हा सोडवणार आहात?
एकोणीस आहे.
मला स्पेसिफिक आश्वासनं पाहिजे.
लिहा, स्पेसिफिक उत्तर द्या.
नसेल तर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आपण बैठक लावा.